नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आत्ता कोण कोण बसलेत. नो नीड टू इंट्रोडक्शन, सगळे प्रतिथयश चेहरे आहेत आणि नुसते चेहरे नाहीत, अतिशय छान काम करतायत. आणि आज आम्ही भेटणार किंवा भेटलो आहोत रादर आणि बोलणार आहोत ती एक विलक्षण कलाकृती आहे. तुम्ही बघताय मागं आमच्या अंधार माया असं त्याचं शीर्षक आहे. आणि रसिको, मला काय वाटतं की कोणतीही कलाकृतीचं यश कशात असतं किंवा ती कोणती सक्सेसफुल होऊ शकते, सगळंच जमून यावं लागतं, तिचं लेखन, दिग्दर्शन, अभिनय. पण मला असं वाटतं की त्याचं टायटल फार महत्त्वाचं असतं कोणत्याही कलाकृतीला प्रेक्षकांशी कनेक्ट होण्यात. आणि मी सर्वप्रथम तुमच्या टीमचं अभिनंदन ह्याच्यासाठी करतो, मला हे शीर्षक आहे ना अंधार माया खूप आवडलं आहे. ते पटकन कॅच होतं आणि त्याचं काय जॉनर आहे हे लोकांना लगेच कळतं.
मलाही खूप आवडलं.
म्हणजे फार फापट पसारा नाही आहे, आपल्याला काय बघायला मिळणार आहे हे चटकन कळतं.
हो.
त्यामुळे दिग्दर्शकापासूनच मी सुरुवात करतो. भीमराव मुडे, तुमचं खूप स्वागत. हे टायटल कोणाला सुचलं?
धन्यवाद. मुळात आहे ना, अंधार माया हे जे टायटल आहे ते सर्व टीमचं मिळून झालेलं एक बॉन्डिंगमध्ये आलेलं नाव आहे.
हां, बर.
आम्ही बरीच नावं, बरीच म्हणजे कथानकाला धरून बरंच आम्ही नाव शोधत होतो.
हम्म
पण याच्यामध्ये चॅनल, मार्केटिंग टीम, लेखक आणि निर्माते आमचे शर्मिष्ठा आणि तेजस, असं ते सगळ्यांनी मिळून ते हे जे टायटल आहे ते सगळं शोधलेलं आहे.
हम्म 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 बर,
तर त्यामुळे टायटलचं क्रेडिट ऑफकोर्स टीमचं आहे.
टीमचं आहे.
ते सगळं
मी तुझ्याकडे येतो किशोर, कारण तू स्वतः इतकी वर्ष साहित्य क्षेत्रातही उत्तम काम करतोयस, त्यामुळे तुला तो सेन्स आहे टायटलपासून सर्व गोष्टींचा. तर तुझ्याकडे ज्यावेळी हे प्रोजेक्ट आलं, तुला ह्या अंधारमाया शब्द ऐकल्यानंतर तुझ्या भावना काय होत्या?
<clears throat> Actually ह्याचं आपण आधीचं नाव वेगळं होतं, ते
बर.
वर्किंग टायटल होतं ते वेगळं.
वर्किंग टायटल वेगळं होतं आणि ते पण छान होतं, ते पण मला आवडलं होतं.
बर, मग ते सांगायचंय का नाही?
ते
नको सांगूया,
नाही, आता ते
नको,
नको
झालं ना,
नको
सांगूया,
नको
जाऊ दे,
सांगूयात,
नको नको सांगूया.
जाऊ दे, नको सांगायला,
नको सांगूयात.
नको सांगूया हेच होतं आमचं.
तर
ते दुसऱ्या कलाकृतीसाठी ठेवूया आपण.
ते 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 आता अंधारात गेलं.
बर बर बर.
त्यामुळे हे अंधार माया जे नंतर आलं ना, मी म्हटलं अरे वा क्या बात है.
हां, बर.
आणि जी गोष्ट आहे, जे ॲटमॉस्फिअर आहे, जे कलावंत आहेत आणि जी पार्श्वभूमी आहे, जे कोकण आहे, जे जंगल आहे, जे सगळं समुद्र वगैरे सगळं आहे, त्याला एकदम ॲप्ट असं नाव सापडलंय अंधार माया असं मला वाटतं.
हम्म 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 बर बर बर. ओके.
आमच्या लेखकांचं एक प्रल्हाद कुडतरकर, त्याचं एक वाक्य आहे की कोकणातलं निसर्ग जो आहे तो दिवसा खूप सौंदर्य त्याच्यात असतं, दिसतं, जाणवतं, पण जसं तिथे अंधाराची छाया पडायला सुरुवात होते तिकडे एक वेगळंच खेळ सुरू होतो.
हम्म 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 बर. हम्म हम्म बर. ओके
सो अंधार माया हे एक्झॅक्टली ते आहे.
ओके. भीमराव, तू खूप चांगला शब्द वापरलास, जो खेळ सुरू होतो. त्यामुळे या खेळवरूनच तुमच्या दोघांशी बोलणार आहे. तुम्ही दोघं या खेळाचा कसा भाग झाला आणि तुम्हाला त्या खेळात खेळताना किती आनंद मिळाला? ऋतुजा, तू सांग.
Ladies first again.
okay.
मी हिंदी मालिकेत काम करत होते आणि मला ती संपल्यानंतर मराठीत करायची इच्छा होत होती, कारण सतत एक वर्षभर हिंदीत परफॉर्म करून ते आपलं एक मराठीत काहीतरी करायचं असं होत होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच वेळेला ही कथा समोर आली आणि मला ती फार आवडली. आणि दुसरं रिझन म्हणजे भीमराव मुढे सरांबरोबर मी आधीही काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी मला ते डिरेक्टर म्हणून फार आवडतात, कारण त्यांचं विजन क्लिअर असतं आणि शूट केलेलं कसं दिसणार आहे, किती छान दिसणार आहे हे माहिती असतं.
बर. हम्म. हम्म.
आणि गोष्ट सांगण्याची त्यांची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ती मला खूप भावते.
हम्म.
आणि झी 5 सारखं प्लॅटफॉर्म आहे आणि त्यांची हॉरर पहिली वेबसिरीज आहे आणि त्याचा भाग व्हायची संधी मिळत असेल तर का नाही कोण होणार.
हम्म. ओके, शुभंकर, तुझं इंटरप्रिटेशन?
आम्ही पण एकत्र काम केलंय आधी आणि ऑनेस्टली असं नाही की ते समोर आहेत म्हणून आम्ही बोलतोय, पण मी नेहमीच म्हणत आलोय की त्यांच्याबरोबर काम करताना ना ॲक्टर म्हणून एक पर्टिक्युलर एक सीन जर आला ना तर एका प्रकारे तो क्रिएट होतो, तो उभा केला जातो.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
पण भीम सरांबरोबर काम करताना तो एका वेगळ्याच पद्धतीने, म्हणजे आपण बोलतो ना, आपण स्क्रिप्टला उघडून ठेवतात, त्याची चिरफाड चांगल्या पद्धतीने चिरफाड करतात, त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी ॲड ऑन होतात आणि एक त्याचा एक वेगळा टेक होतो.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे एक जर दोन व्यक्तींमध्ये संभाषण असेल तर फक्त बसून नॉर्मली हे नाही, त्याच्यात पण काही आपण गोष्टी करू शकतो का हे ते, तर या पद्धतीने ते काम करतात.
हम्म. बर. बर.
आणि त्यांनी जेव्हा मला ही स्टोरी नरेट केली ना तर त्याच्यात खूप पोटेन्शियल स्टोरीमध्येच एवढं होतं.
बर.
सो मला असं वाटलं की ही ऑलरेडी एका लेवलवरती आहे, तर त्यात काम करणारी लोकं, त्याच्यानंतर अख्खी technical team plus Bhim sir, हे तर ते कुठेतरी अजून वरच्या लेवलला जाईल.
हम्म. हम्म. बर.
आणि मला स्वतःला एक माझा पण एक सेल्फिश हे होता की मराठी वेबसिरीजमध्ये काम करायचं आहे परत, आणि खूप पोटेन्शियल असतं आपल्या मराठी कॉन्टेंटमध्ये, तो फक्त लोकांपर्यंत आपण किती चांगल्या प्रकारे पोचू शकतो हीच धडपड असते.
हम्म. हम्म. ओके.
तर सिरीजसारखी कुठली I don't think की खूप याच्यापेक्षा चांगला आत्ताच्या काळात मीडियम आहे. So very thankful to ZEE5 आणि producers to making this happen.
Okay. आणि भीमराव, मी आता पुन्हा तुझ्याकडे येतो. तू आत्ता सिनेमा टेलिव्हिजनमध्ये तर उत्तम काम करतोयस आणि आता वेब सिरीजमध्ये करणार आहेस. आणि मला तुझ्या कलाकृतींमधला एक कॉमन धागा काय वाटला की तुझं जे कास्टिंग आहे ना तुझ्या सगळ्या कलाकृतींचं खूप वेगळं असतं, जे आम्ही एक्सपेक्ट करत नसतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं देतो. आणि ह्याचं कास्टिंग बघितल्यानंतरच अरे काहीतरी छान बघायला मिळणार आहे, कारण सगळेच कलाकार वेगवेगळ्या झोनचे आहेत. तर हे कास्टिंग कशा पद्धतीने केलंस, हे चेहरे तुझ्या समोर कसे आले?
म्हणजे की thank you मुळात की माझ्या प्रत्येक प्रोजेक्ट तुम्ही पाहिलेले आहेत आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या दरम्यान आपली भेट झाली, बोलतोय आपण वगैरे.
अगदी बोलतो आपण. हो. हम्म.
तर प्रत्येक कास्टिंगच्या वेळी, प्रत्येक प्रोजेक्टच्या कास्टिंगच्या वेळी आहे ना, वेगवेगळी प्रोसेस होते.
हम्म. हम्म. हम्म.
जसं बार्डोच्या वेळी Rohan Mapuskar is the main key होता त्यावेळी.
हो. हम्म. हम्म.
सो मी आता मालिका करत असतो त्यावेळी वेगळ्या कीज असतात.
हम्म. हम्म.
पण माझं एक बेसिक मत आहे की जेव्हा मी एक गोष्ट किंवा एक पात्र असं डोळ्यासमोर उभं करतो, वाचतो लेखकां आणि ते जेव्हा नरेट करतात किंवा आपण त्याला एक व्हिज्युअल उभं करतो, तो त्याच्यानंतर एक फिगर डोळ्यासमोर येते.
हम्म. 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 हम्म.
तर त्या फिगरमध्ये जो चेहरा दिसेल पहिलं त्याला अप्रोच करा.
हम्म. बर, ओके.
सो हा एक पहिला हे आहे. आणि या सिरीजच्या कास्टिंगच्या बाबतीत म्हणाल तर पुन्हा मी सांगतो की ही सिरीज म्हणजे मी दिग्दर्शक आहे, पण यामध्ये लेखक, निर्माते आणि चॅनल झी फायची टीम, झी मराठीची टीम, ह्या सगळ्यांचं इनपुट आहेत.
हम्म. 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 बर. ओके.
सो ओव्हरऑल ह्याचं सगळं कास्टिंग करताना की बाबा हां की ह्याचं हे व्हिज्युअल आहे, ह्याचं हे व्हिज्युअल आहे, ह्या पात्राचं एक कॅरेक्टर असेल, त्याचं कॅरिकेचर असं असेल, हे जेव्हा आम्ही डिस्कस केलं तेव्हा सर्वानुमते जी नावं आले त्यातली ही सगळी टीम आहे.
हम्म. हम्म. बर. ओके.
सो आम्ही की बऱ्यापैकी असं होतं की नाही, फर्स्ट अटेम्प्ट कुठे करायचं तर जे व्हिज्युअल झालं त्याला करूया. सो ऑलमोस्ट म्हणजे ह्याला तर मी रात्री फोन केला, हा कुठेतरी पार्टी बिर्टी करत होता आणि ह्याला म्हटलं नाही तू ऐक आता, आता तुला गोष्ट ऐकायची आहे.
ओके. बर. बर. हां.
आणि तर तो ऑलरेडी माझ्या मते 2 पेग डाऊन होता.
<laughs> मग?
तर मग त्याला मी ऐकवलं की असं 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 आहे, मग त्यानंतर त्याची उतरली होती.
अरे बापरे, हा मोठाच झटका दिलास तू त्याला.
हो, आणि जेव्हा सरांचं होतं तर आमचं तर एक खूप पेंडिंग आहे आपल्याला.
मला तुला विचारायचं, माझं व्हिज्युअल कधी आलं?
<laughs> हा, नाही.
<laughs>
पहिले तर आम्ही कितवे व्हिज्युअल आहोत.
नाही नाही, मला शुभांकर आता तुलाच विचारायचं, ह्याने असं काय ऐकवलंस की तुला एवढा मोठा दणका बसला?
हा. काय दणका मी सांगू तर मी खरंच मी माझ्या मित्रांबरोबर आउटिंगला गेलो होतो आणि तिकडे माझं असं झालेलं की do not डिस्टर्बवरती होतो, की मी कोणाचे फोन नाही घेणं काय नाही, 2 दिवस आराम.
बर. हम्म. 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 बर.
पण एक फोन आला आणि म्हणजे एक असतं ना की आपल्याला काही डिरेक्टर्स बरोबर खरंच काम करायची इच्छा असते, कारण की आम्ही खूप चांगले म्हणजे मित्रापेक्षा ना असे बोलतो ना एकमेकांबरोबर कम्फर्ट एक तयार होतो काम केल्यानंतर.
हम्म. हां. हम्म. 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 बर. बर.
त्यांना मला पण माहिती आहे की त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांना पण माझ्याकडून काय अपेक्षित असतं. सो काम करायला मजा येणार हे माहिती आहे आणि काहीतरी इंटरेस्टिंग असणार. सो माझ्या एक डोक्यात असतं की ह्या व्यक्तीचा जर फोन आला तर माझं तर उत्तर आधी हो असतं, बाकी मग सगळ्या नंतरच्या गोष्टी आपण हे करूया.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी पण फोनवर बोलताना माझं त्याचं हेच म्हणणं होतं की मी करतोय, हां ठीक आहे आपण करूया, मी उद्या बोलतो तुझ्याशी, कारण की आता पाण्यात व्हॉलीबॉल खेळायला थांबली आहेत लोक, तू मला सांग.
बर.
तो बोलतो नाही उद्यापर्यंत नाही वेळ, तुला आत्ता ऐकायला लागणार.
आणि तू बर.
मी बोललो ठीक आहे.
हं.
पण ऐकल्यानंतर मला असं झालं की मी त्याला बोललो की हो, हे करायचंच आहे.
येस. बर.
हां
जे त्याने ऐकलं ते आता तुम्ही पहा 30 तारखेला
हां, येस.
ते कळेलच.
झी 5 वर.
नाही आणि मी येतोच त्याच्यावर. मी दोन
नाही, मला किशोर सरांच्या बाबतीत सांगायचं आहे की आहे ना, आमचं एक मागे असं आम्ही म्हणजे आमच्या भेटीगाठी आणि वारंवार सगळ्या चालूच आहेत, पण जेव्हा हे अंधारमायाचं सगळं सुरू झालं, प्रोसेस सुरू झाली, तर त्याच्यानंतर मला कळत नव्हतं, कारण आमचं खूप शॉर्ट नोटीसवरती होतो, तर मला माहिती आहे की सर बिझी असतात, तर आता त्यांना कसं अप्रोच करायचं इथपर्यंत ते सगळं असं झालं होतं.
हं. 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 बर. हं. हं. हं.
तर आमच्या टीमकडून त्यांना फोन जात होते, तर ते शूट करत होते.
हं. हं. हं.
तर मग म्हटलं आता की आता काय पर्याय नाही. तर मग आता मग मी सरांना फोन केला, तर सर बोलले की म्हटलं एक प्रोजेक्ट करायचं आहे. तर आमचं मागे एका प्रोजेक्टबद्दल बोलणं झालं होतं, तर ते लगेच सुरू होणार या नोटवरती असताना ते थांबलं होतं.
हं. बर. हं.
तर त्यांचं झालं ते प्रोजेक्ट आहे का, म्हटलं नाही सर, हे वेगळंच आहे.
हं.
हो का? मग मी त्यांना गोष्ट ऐकवली, तर त्यांनी मला पहिले सांगितलं हे लगेच असं नाही आहे ना, कारण सलग त्यांचं चालू होतं, 2 महिने शेड्यूल सगळं पॅक होतं.
हं. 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 हं.
तर मला कळलं की हे अवेलेबल नाही आहेत.
हं.
पण मी त्यांना म्हटलं की सर तरी पण आपण जरा बोलूया.
ओके.
तर तेही झाले की नाही मला सांग, तू मला सांग काय आहे ते.
हं.
मग मी त्यांना गोष्ट ऐकवली, त्यांना कॅरेक्टर ऐकवलं, आणि सरांचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुझ्या तारखा सांग मला, मी ॲडजस्ट करतो.
ओके. हं. ओ.
सो की प्रोजेक्ट म्हणजे हे सगळ्या ह्या लेखकांचं खरं तर हा विजय आहे की त्यांनी गोष्टच एवढी छान लिहिली होती ना, आणि त्याचा स्क्रीन प्ले एवढा छान मांडला आहे की तो सांगताना म्हणजे मलाही दरवेळी मजा येत होती, आणि ती म्हणजे ऐकल्या ऐकल्या सरांनी रिस्पॉन्स दिला होता.
हं. ओके. बरोबर. आणि किशोर, 2 दिवसापूर्वी मी ह्याचा ट्रेलर बघितला, उत्तम झालाय ट्रेलर आणि तू तर स्टँड आउट होत झालेलंच आहेस, त्याच्यातून दिसतोच आम्हाला. तर मला तुला विचारायचं आहे, अलीकडच्या काळात तू प्रत्येक कलाकृतीतलं तुझं जे कॅरेक्टर आहे ते खूप स्ट्रॉंग आहे, ते प्रोजेक्ट होतं. तर तू ज्यावेळी ही ऑफर भीमरावकडून आली, तुला काय शेड्स दिसल्या तुझ्या व्यक्तिरेखेच्या की तुला वाटलं की मी हे करायलाच हवी सिरीज?
आता किशोर कदम म्हटलं की फाटकी बंडी, फाटकी धोत्र, फाटके लेंगे, मळक चड्डी असंच झालेलं आहे.
<laughs> काय
आणि फार कमी सिनेमामध्ये मला सूट बूट चांगले सोबर कपडे मिळालेले आहेत.
खरंय. बरं. हां.
नाही सर, ते तुमची नाळ मातीशी जोडलेली आहे ना, ते दिसतं, जाणवतं, म्हणून आम्ही तुम्हाला.
आता तो हा हा हा, हे ऐकायला बरं वाटतंय मला, पण कुणी चांगले कपडे दिले तर मला मिरवायला पण बरं वाटतं, पण ते फार कमी वाटतं.
हां. <laughs> तर काय आहे? हो, बरोबर. हां.
पण मी कपडे जरी तसे वापरलेले असले अनेक रोल्समध्ये, तरी सुद्धा या भूमिकेतला बाज वेगळा होता.
हं. बर. हं.
या भूमिकेतली भीती, घाबरवणं, ॲटमॉस्फिअर, कोकण हे सगळं वेगळं होतं.
हं. हं. बर.
त्याच्यामुळे आणि ते हॉरर वगैरे मध्ये मी कधी काम केलेलं नव्हतं.
हं.
साधारणतः मला पाहून लोक घाबरतात आणि मी असा बसलो असेन कुठे तर खूप जण येऊन असे म्हणतात की यार यांच्याशी बोलायचंय की नाही, खूप गंभीर माणूस.
हं. <chuckles> बर. हम्म.
पण मी गंभीर नाही आहे, माझा चेहराच तसा आहे, त्याला मी काय करू?
हम्म. मग केवळ तुझ्या चेहऱ्यामुळे घाबरतात लोक?
हा, म्हणजे माझं गांभीर्य चेहऱ्यावर उमटतं, बॉडी लँग्वेजमध्ये होतं, काय माहिती नाही.
ओके.
कविता वाचल्या असतील, जुनं काम पाहिलं असतील, कवितेने पण घाबरतात कधी कधी कधी.
घाबरतात, खरंय. नाही नाही, काय काय कविता.
पण तुमच्या गारवावरती आमच्यासारखे म्हणजे जी काही पिढी आमची अख्खे जनरेशन प्रेम करत सुटलं हो.
हा.
मला सगळ्यात जास्त आवडलं या युनिटमधलं माहिती ना, एकही जण या कास्टमधला डायरेक्शन टीममधला सर एखादी कविता आहे कसं होऊन जा द्या, असं कधी म्हटलं नाही.
हम्म. ओ <laughs> म्हटलं नाही. बर बर बर.
हा, त्याच्यामुळे मला फक्त ॲक्टर म्हणून तिकडे ट्रीट केलं गेलं, मान दिला गेला, याचा मला खूप आनंद होता.
बर. हम्म. हम्म.
आणि गोण्या या कॅरेक्टरमधलं जे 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 गूढत्व आहे ते मला खूप वेगळं वाटलं, जे मी आधी केलेलं नव्हतं.
हम्म. बर. ओके. बर बर. तू हम्म.
आणि मी ठरवलं होतं यार, आत्ता मला आठवलं, मी तुला म्हटलं की कोकणातली आहे ना, आता ह्या वेळेला मी ते श्रीना पेंडसेंचं आपले तुंबाडचे खोत आहे ना,
हम्म. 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 तुंबाडचे खोत.
तुंबाडचे खोत
हा.
मी अजून वाचलेलं नाही आहे, तर मी आता आहे ना ते ह्याच्यात वाचून काढणार.
बर. बर.
पण आमचं कसं झालं, आम्ही तिकडे पोहोचलो आणि लगेच सेटवर shooting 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 cut, लगेच ट्रेनमध्ये.
हां. हम्म. ओके. ओ.
एवढा पॅक आमचं शेड्यूल होतं, तर मला काही वाचायलाच मिळालं नाही तिकडे.
बर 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 बर. ओके. बरोबर. हम्म.
त्याच्या पण मजा आली काम करायला, खूप मजा आली.
हम्म. म्हणजे आपण स्क्रिप्ट टाईट आहे, सिनेमा टाईट आहे म्हणतो, हे तसं तुमचं शेड्यूलही टाईट होतं एकदम.
शेड्यूल खूप टाईट होतं.
भयंकर
हो हो.
बरोबर ना?
भयंकर.
या.
भयंकर डाईट.
ओके. तुझा काय शूटिंगचा अनुभव एवढ्या टाईट शेड्यूल मधला, काही इंटरेस्टिंग मोमेंट्स तुझे जे तू शेअर करशील?
एक तर म्हणजे सगळ्या नाईट शिफ्ट्स होत्या आणि सलग इतक्या नाईट शिफ्ट्स होत्या, त्यामुळे आधी भीती वाटत होती की, कारण सवय नसते की एक 2-3 नंतर आपण थोडेसे डाऊन व्हायला सुरुवात होते आणि ॲक्टर म्हणून स्वतःला एनर्जेटिक ठेवणं, घाबरणं, ह्या सगळ्या ओव्हर काय म्हणतात इमोशन्स आहेत ज्याच्यासाठी एनर्जी लागते, ओरडणं, किंचाळणं, घाबरणं, तर ते टिकवू शकू का, त्या up to the mark perform करू शकू का, या सगळ्या गोष्टी होत्या.
हां. हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
पण टीम इतकी कमाल होती आणि एनर्जी सेटवरची इतकी छान होती की ते काही जाणवलं नाही आणि मजा आली काम करायला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि टीम म्हणून जेव्हा सगळे एका नोटवर असतात ना, तेव्हा प्रोडक्ट छान होतं असं मला वाटतं. ते या बाबतीत झालंय.
हम्म. आणि आता तो किशोरने सांगितलं खूप म्हणजे टाईट होतं सगळं शेड्यूल, पण हे इतके सगळे चांगले कलाकार तुझ्या बरोबर असतील तर अगदी तुझं काम वेगाने झालं असेल सगळं.
नाही नाही, म्हणूनच ते वेळेत आणि व्यवस्थित त्याचा रिझल्ट आता दिसतोय जो तो त्याच्यामुळे झालाय, कारण कास्ट चांगली होती, ते खूप चांगले.
हम्म.
आमच्याकडे तर म्हणजे एवढे कलाकार आमच्याकडे ते एवढे समरस झाले होते.
हम्म. हम्म.
तर आमच्याकडे ओम प्रकाश आणि स्वप्नाली होती, त्यांचं 4 दिवस आधीच संपलं होतं शूटिंग, तरी ते छान आमच्याबरोबर राहिले होते
हम्म. बर, ओके,
हा.
की त्यांना ते वातावरण कुणाला आम्हाला सुटत नव्हतं ते सगळं असं.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि सावंतवाडीमध्ये शूटिंग आहे असं
म्हणजे शेवटी शेवटी
हो ना.
म्हटल्यावर मग तिकडचे मासे, भालेकर खानावळ हे सगळं होतच.
हम्म. हो. हम्म.
आणि रोज संध्याकाळी ही वही घेऊन यायची, काय तू बांगडा न खाणार रात्री, काय तू
हम्म. हम्म. हम्म.
नाही.
पापलेट न खाणार रात्री.
हम्म.
आणि मग तिकडनं हिचा फोन जायचा खानावळीमध्ये आणि मग ते सगळे मासे गरम गरम तयार होऊन सेटवर यायचे.
बर बर.
रात्री 10 वाजता 10:30 वाजता
ओ, बर बर बर. ओके.
हा,
ते यायचे,
हम्म.
सेटवर यायचे.
त्याच्यामुळे नाईट शिफ्टला एनर्जी.
आणि मग त्याच्यामुळे तिकडचे मासे, तिकडचा तो अंधार, ते सगळं गूढ सुसह्य झालं सगळं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे सगळ्यात जास्त डिस्कशन मला नाही वाटत की हे झालं असेल की आता ह्या सीनला अप्रोच कसं व्हावं, काय करावं, हा भात खावा की नको.
हम्म. <laughs>
आता हे जर खाल्लं तर आमचं खरंच अशी डिस्कशन व्हायची की आता जर असा भात खाल्ला तर मग आता पुढे हे करायचं आहे ना, मग झोपायची एक शक्यता वाटते.
हां. खरं. हां. हां. <chuckles> बर.
मग ते सो त्याच्यावरती मेन आमचं डिस्कशन व्हायचं.
ओके. तू काय फूड एन्जॉय केलंस? तू सगळ्यांना तर सर्व्ह करत होतीस.
मासे, सोलकढी, मासे, तेच आम्ही जितके दिवस शूट केलं
ओके.
हा.
मासे हादडले आणि सोलकढी खूप प्यायलोय आणि शूट खूप छान केलं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एक समाधान मिळतं ना कुठलंही काम करताना, ते मिळत होतं, त्यामुळे आणखीन मजा येत होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे नाईट शिफ्ट कळत नव्हत्या.
बर.
फक्त गरोदर दाखवली आहे, 7 महिन्यांची गरोदर आहे, ते सिलिकॉनचं पोट मला त्रास देत होतं, ते 1-1.5 किलो तरी कन्फर्म होतं.
हम्म. ओके, तेवढीच तुझी हे.
हा नाही, मी ते सांगणार होतो,
हा.
हां.
ती शेड्यूल टाईट नाही, तिचं पोट टाईट होतं
हां.
बोट
त्यावेळी.
<laughs> ओके.
<laughs> हा.
बरं, मला आता एक शेवटचीच गोष्ट मी तुमच्याकडून जाणून घेतो. ह्या जे टायटल आहे अंधार माया गूढ जबरदस्त आपल्याला काहीतरी कळतंय, तर मला चौघांनाही हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खरा म्हणजे असा कोणता खरा प्रसंग आहे की आपण त्याला मराठीत फाटली म्हणतो, की हे बघून माझी फाटली किंवा या प्रसंगाने फाटली, असे कोणत्या मोमेंट्स आहेत का की तुम्हाला खूप भीती वाटली होती?
मी लहानपणी म्हणजे आत्ता मी या सगळ्यांना समुद्रकिनारी ते दिसते ना गाव, तिकडे लहानाचा मोठा झालोय मी असं दाखवलं.
हम्म. हम्म.
अजूनही माझी आई तिकडे राहते.
हम्म.
तर तिथे आम्ही राहायला वयाच्या 16व्या वर्षी आलो. 16व्याच्या आधीचं जे आहे ते अक्रॉस the रस्ता एक चुईम विलेज नावाचं गाव आहे, ख्रिश्चन वस्ती आहे.
हम्म. बर. ओके.
तर तिकडे आमच्या घराच्या बाहेर एक विहीर होती आणि नऊ घरांची ती वाडी होती.
हम्म. हम्म. बर. हम्म.
बाजूला शेत होतं, विहीर होती.
हम्म.
आणि त्या विहिरीमध्ये पोहायचे लोक वगैरे सगळं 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 लहानपणापासून पाहिलं होतं.
हम्म. हम्म.
पण त्या पाण्याची भीती माझ्या आईला आणि मला खूप वाटायची. त्यामुळे सगळे माझे मित्र पोहायला शिकले, पण आईने मला पाण्यात कधी उतरूच दिलं नाही.
हम्म.
याचं दुःख मला आजही होतं.
हम्म.
एक दिवस सकाळी मी झोपेतून उठलो आणि कुजबूज कुजबूज ऐकत येत होती आणि त्या विहिरीच्या बाजूला नळ होता पिण्याच्या पाण्याचा भरण्याचा.
हम्म. हम्म. बर.
तिथे सुद्धा बायका एक एकटी जायची. आधी पाच सहा पाच सहा बायका असायच्या, त्या दिवशी एक एकटी जात होते.
हम्म. हम्म.
मला कळलं नाही, माझं वय खूप छोटं होतं असेल, मी 8, 7, 8, 7-8 वर्षांचा.
हम्म. हम्म.
आणि नंतर लक्षात आलं की काल रात्री विहिरीत कोणीतरी जीव दिलाय
हम्म.
बापरे.
हम्म.
आणि त्याचं प्रेत वर तरंगून आलंय.
ओ.
आणि मला खूप उत्सुकता होती की जाऊन ते प्रेत बघावं, पण आईने सोडलं नाही.
हम्म. बघावं. हम्म.
आई माझ्यापेक्षा घाबरट होती.
<laughs> खरंय.
हा, तर आईने सोडलं नाही.
हम्म.
पण नंतर मग काही माणसं उतरली आणि ते वर काढताना मी ते पाहिलं.
हम्म.
आणि त्या दिवशी रात्र झाली.
हम्म.
रात्री अपरात्री आम्ही तिकडे आरामात खेळायचो, जायचो यायचो.
हम्म. हम्म.
पण त्या रात्री मला त्या विहिरीकडे जावंच वाटलं नाही.
हम्म. ओ.
पुढचे काही दिवस मी गेलो नाही रात्रीचा तिकडे.
ओके.
ती भीती मी अजून विसरू शकत नाही.
मनात राहिली आहे. बरोबर. शुभांकर, तुझा कुठला अनुभव?
आम्ही आता माझं गाव राजापूर, रत्नागिरी जिल्हा, कोकणातच.
हम्म. हम्म.
<clears throat> तर मी आणि माझे आम्ही गावी भरपूर जायचो.
हम्म.
तर तेव्हा मी लहान होतो आणि आम्ही खूप रात्री पोचलो.
हम्म.
आम्ही ॲक्च्युली सकाळी पोचणार होतो, ते आम्ही लवकर पोचलो बसने आणि त्या बसस्टॉपला उतरलो आणि तिकडे आम्ही फक्त दोघं उतरलो.
हम्म. हम्म. बर.
आणि तिकडे असतात रिक्षा आणि मेनली ना कोकणातल्या अशा रिक्षा असतात म्हणजे रात्री चालतात, त्यांना ना असे भरपूर लाईट्स लावलेल्या असतात, भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स लावलेल्या असतात, कारण की अगेन अंधार आहे तर लाईट वगैरे असे दिसायला वगैरे हे सगळं.
हम्म. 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 हम्म.
तर आम्ही फक्त दोघं आणि मी पण लहान, आणि आम्ही रिक्षाने जातोय.
हम्म. हम्म. बर.
तर आजूबाजूला म्हणजे ॲब्सल्यूट अंधार आहे, फक्त ते रिक्षाच्या लाईटमधून जेवढं पुढचं दिसतंय तेवढंच, बाजूचं तर काहीच दिसत नव्हतं.
हम्म. हम्म.
माझ्या आईने, तिची अशी ओढणी होती, तिने मला सांगितलं की एक ओढणीचं टोक तू पकड, एक टोक मी पकडते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही लिटरली कितीतरी वेळ, आणि तेव्हाच म्हणजे खूप वर्ष झाली ह्याला, तर रस्ते पण बरोबर नाही, तो अख्खा अंधार आणि वेळ पण लागतोय पोचायला, त्यात रिक्षा, कोण आलं, ह्या रिक्षावाल्याने पण आपल्याला नीट पोचवलं की नाही का काय.
हम्म. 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 बर.
म्हणजे तेव्हा ना भूत वगैरे ह्यांच्यापेक्षा माणसांची सगळ्यात जास्त भीती वाटते, जे ॲक्च्युली आपण ह्याच्यात असतो तेव्हा.
हम्म. बर.
तर तेव्हा आम्ही दोघं तो अख्खा प्रवास जसे आम्ही बसलो होतो तेव्हा जी भीती होती ना मनात, ती मी आजपर्यंत कधी त्यानंतर एक्सपिरियन्स नाही केली.
हम्म. हम्म. बर बर.
फक्त तेवढंच, बाकी झालं काहीच नाही. सगळे खूप जसं कोकणातली माणसं साधीभोळी असतात तसे तो
<chuckles>
तसंच आहे.
पण साधा भोळाच होता.
ऋतुजा, तुझा अनुभव काही?
खरं तर ह्या गोष्टी मी मानत नाही आणि असं कधी काही घडलं नाहीये.
हम्म.
पण मी मिलिटरी स्कूलला होते आणि तिथे ना एक पिंपळाचं झाड होतं आणि तिथे दर अमावास्येला एक नारळ द्यायचं असं रिच्युअल होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एका अमावास्येला नारळ चुकला वाटतं, तर आमच्या मेसमध्ये किडे, मुंग्या आणि असं सगळं यायला लागलं आणि कळत नव्हतं, काही केलं जात नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग शेवटी आमचे जे हेड होते ते म्हणाले की अरे आज अमावास्या आहे, नारळ दिलाय का?
हम्म. हम्म. हम्म.
अरे नाही नाही राहिलं. मग जाऊन नारळ दिला, 1 ते 1.5 तासात सगळं क्लिअर. सो हे असं पहिल्यांदा काहीतरी घडत होतं ते अनरिअल मला वाटत होतं, त्यामुळे फाटली होती. <chuckles>
<laughs> खरं. भीमराव, तुझं काही?
नाही, माझ्या आयुष्यात असं काही तसं खरं काही घडलेलं नाही, पण जेव्हा ही गोष्ट ऐकली आणि ती प्रल्हाद सांगत होता मला, त्यामुळे त्याचा म्हणजे गोष्ट जशी सुरुवात झाली तसा मी त्याच्यात इन्व्हॉल्व होतो.
हम्म. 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 हम्म.
पण ज्या पॉईंटला त्याने ते टर्न सांगितले गोष्टीतले, जे आता तुम्ही बघताना पण तुम्हाला कळेल, पण ते ऐकल्यानंतर मला झालं होतं की प्रल्हाद हे खरंच आपल्याला करायचं आहे, तर इथपर्यंत घाबरायला झालं होतं की जेव्हा प्रल्हादनी गोष्ट ऐकवली होती.
हम्म. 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 बरोबर.
तर त्यामुळे माझं हे आहे की म्हणजे तसा मी म्हटलं ना की हिला जसा अनुभव नाही तसा माझ्या आयुष्यात फार काही घडलं नाही याचं की भूत वगैरे किंवा अशा सगळ्या ह्याच्यात.
हम्म. हम्म. बर.
पण डेफिनेटली की आता ते व्हिज्युअलमध्ये सुद्धा आम्ही जेव्हा दाखवतोय बघतोय त्यावेळी इम्पॅक्ट त्याचा येतोय.
हम्म. ओके.
सो लोकांच्या आयुष्यात ही वेब सिरीज बघून लोक सांगतील की आम्ही घाबरू.
पण किशोर, बाकी सावंतवाडीचा काही अनुभव घेता आला का?
हा नाही नाही,
सगळ्या या शेड्यूलमुळं फार नाही काही मिळालं?
नाही, सावंतवाडीला मी बऱ्याच वेळेला गेलेलो आहे. तिकडे आमचे साहित्यिक मित्र आपले प्रवीण बांदेकर, ज्यांना साहित्य अकादमी अवॉर्ड मिळाला आहे, तर गोविंद काजरेकर, अजय कांडर, ही सगळी मंडळी तिथे राहतात.
हम्म. हम्म. हो हो. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही गेलेलो आहे बऱ्याच वेळेला तिकडे, एन्जॉय केलेला आहे.
ओके. बर. त्यामुळे एकंदरीत ओव्हरऑल प्रोसेस एन्जॉय केलीत तुम्ही.
खूप मजा आली, खूप मजा आली.
बरोबर. खूप छान. मला वाटतं की मराठी जे मनोरंजन क्षेत्र आहे त्याच्यात सध्या खूप प्रयोग होत आहेत आणि हा एक महत्त्वाचा प्रयोग तुम्ही अंधारमायाच्या रूपाने आणताय आणि मला नक्की खात्री आहे की प्रेक्षक हे बघतील आणि तुम्ही जे काय बनवलं आहेत ते आम्ही सुद्धा बघू आणि त्याच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोचू. पण त्याच्या आधी मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. असंच चांगल्या कलाकृती तुम्ही आमच्यासमोर आणा. धन्यवाद.
Thank you so much.
thank
Thank you sir.
Thank you so
you, thank you sir.
धन्यवाद.
much.